ज्या ज्यावेळी ठाकरेंनी महाराष्ट्राला साद घातलीये, त्या त्यावेळी मराठी माणूस एकवटला, लढला आणि भिडला. हिंदी सक्ती आडून मराठीच्या पाठीत वार करायचा पुन्हा प्रयत्न झाला, तेव्हाही महाराष्ट्र द्रोह्यांच्या विरोधात ठाकरेच उभे राहिले आणि जिंकले. आता ठाकरेंनी पुन्हा हाक दिली आहे महाराष्ट्राला, विजयोत्सवासोबत मराठीची एकजूट भक्कम करण्यासाठी. वाजत गाजत, गुलाल उधळत या. दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस, स्थळ N S C I dome, Worli, वेळ सकाळी अकरा वाजता. भव्य विजयी मेळावा.